साधु साधु साधु. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधु साधु साधु. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदापूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. आज आपण जे जो भाग शिकणार आहोत तो धम्म काय आहे. धम्म जीवन जगण्याची कला आहे. स्वतः सुखाने जगणे आणि दुसऱ्यालाही सुखाने जगू देणे. सर्व प्राणी या पृथ्वी तलावरचे जे प्राणी आहे, जीवजंतू आहे, ते सर्व सुखपूर्वक जगण्याची इच्छा करतात. कुणालाही दुखी राहून मरुशा वाटत नाही किंवा मरण आलं पाहिजे असं वाटत नाही. प्रत्येक प्राणी हा सुखाने जगू इच्छितो, म्हणून दुःखापासून मुक्त होण्याची इच्छा सर्व प्राणी करतात की हे दुःख मला नको. परंतु मनुष्य प्राणी हा दुःखातून मुक्तीकरिता फक्त इच्छा करतो, प्रयत्न करत नाही. त्यामुळे तो दुःखापासून मुक्त होत नाही. दुःखापासून मुक्त होण्याची इच्छा करतात, परंतु आपण हेच जाणत नाही की वास्तविक सुख कशात आहे आणि कोणते. आम्ही हेही जाणत नाही की सुखाला कशा प्रकारे प्राप्त कर करावे, कशा प्राप्त कशा प्रकारे प्राप्त करता येईल. मनुष्य तर खोट्या सुखाच्या मागे वेड्याप्रमाणे धावत सुटत असतो.
खऱ्या सुखापासून दूर राहून जास्तीत जास्त आपण दुखी होत असतो. स्वतःच नाही तर जे दुःख आपल्याजवळ आहे ते आपण इतर प्राण्यांना वाटत असतो. आपल्याजवळ जे आहे तेच वाटणार. सुखी सुख वाटेल, दुखी दुःख वाटेल. म्हणून ज्याच्याजवळ दुःख आहे, जो स्वतः दुखी आहे तो दुसऱ्याला सुख देऊ शकत नाही. जो स्वतः लंगडा आहे तो दुसऱ्याला सहारा देऊ शकत नाही. जो स्वतः आंधळा आहे तो दुसऱ्याला रस्ता दाखवू शकत नाही. या प्रकारे ज्याच्याजवळ स्वतःच दुःख आहे, सुखी नाही, असा व्यक्ती <clears throat> दुसऱ्यालाही दुखी करीत असतो. वास्तविक सुख आंतरिक शांतीमध्ये आहे. आपल्याला शांती प्राप्त करायची आहे, त्या शांतीमध्ये आंतरिक सुख आहे. आणि आंतरिक शांती ही चित्ताच्या निर्मळतेमध्ये आहे. आपल्याला जर शांती पाहिजे तर चित्त निर्मळ करावं लागेल आणि निर्मळ चित्तामध्ये शांती टिकून राहते. म्हणून शांती चित्ताच्या निर्मळतेमध्ये आहे. चित्ताला म्हणजे आपल्या मनाला विकारातून मुक्त करण्याच्या अवस्थेमध्येच सुख आहे. आपल्याला आपल्या मनाला विकार मुक्त करावं लागेल, प्रयत्न करावा लागेल, तेव्हा आपल्याला सुख मिळेल. म्हणून विकारातून मुक्त करण्याची जी अवस्था आहे त्यामध्ये सुख आहे. मनाला शुद्ध करण्यातच खरी शांती आहे. प्रत्येक व्यक्ती शांतीने जगू इच्छितो, परंतु मनाला शुद्ध करण्यासाठी थोडेसेही प्रयत्न करत नाही. एक कदमही या मार्गावर, एक पाऊलही वळवत नाही. त्यामुळे तो विकारमुक्त होत नाही. म्हणून या विकारमुक्त करण्यामध्येच, चित्ताला विकारमुक्त करण्यामध्येच खरी शांती आहे. शुद्ध करण्यातच खरी शांती आहे. खरी शांती आणि खरे सुख तोच व्यक्ती भोगत असतो जो निर्मळ मनाचे जीवन जगत असतो. म्हणून निर्मळ मन, विकारमुक्त मन आपल्याला करायचं आहे. त्यासाठी सर्व प्रयत्न आपले मनाला शुद्ध करण्यासाठी, निर्मळ करण्यासाठी असले पाहिजे. पापातून मुक्त करणे, सर्व प्रकारच्या पापातून मुक्त करणे, पुण्याचा वारंवार संचय करणे, आपलं मन पूर्ण पुण्यानं भरून टाकणे.
कुशल कर्म करून पुण्यकर्म करणे, स्वतःच्या मनाला सदैव निर्मळ ठेवणे. आखरीच्या क्षणापर्यंत आपलं मन निर्मळ कसं राहील याचाच आपल्याला अभ्यास करायचा आहे. जीवनभर तोच अभ्यास करायचा आहे. सर्व पापाचा त्याग करणे, पुण्याचा संचय करणे आणि आपल्या मनाला मरेपर्यंत निर्मळ स्वच्छ ठेवणे, हेच बुद्धाचं शासन आहे. याच बुद्धाच्या शासनानुसार आपल्याला सुखशांती पाहिजे आहे. या शासनानुसारच आपल्याला सुखशांती मिळते, अन्यथा मिळत नाही. म्हणून निर्मळ मनाचे जीवन तोच व्यक्ती जगतो जो खरे सुख भोगत असतो. अशा प्रकारे आपण जो व्यक्ती जेवढा विकारमुक्त, विकारातून मुक्त राहतो तेवढाच तो दुःखमुक्त असतो. विकारमुक्त, राग, द्वेष, मोह, ईर्ष्या, अहंकार, क्रोध, मत्सर, हेवा दावा हे सारे आपल्या चित्तातले विकार आहे. या विकारांना नष्ट करायला लागलो तर चित्त निर्मळ होणं सुरू करते. आणि निर्मळ चित्त कशासाठी, तर अष्टांगिक मार्गामध्ये जे शेवटचं अंग आहे त्यासाठी सारं जीवन आपल्याला खर्ची घालायचं आणि मेहनत करायची आहे की निर्मळ चित्ताची निरंतर एकाग्रता. निर्मळ चित्त तर असलं पाहिजे, परंतु त्याची एकाग्रताही साधली पाहिजे, निरंतर असली पाहिजे. त्याला म्हणतात सम्यक समाधी. निर्मळ चित्ताची निरंतर एकाग्रता म्हणजे सम्यक समाधी. ही साध्य करण्याकरिता ही स्थिरता मनाची कायम राहावी याकरिता आपल्याला या मनाला निर्मळ करण्यासाठी आणि सुख, श्रेष्ठ सुख काय आहे? निब्बाणं परमं सुखं, सर्वात श्रेष्ठ सुख आहे निर्वाण. ते सुख प्राप्त करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. म्हणून खरी शांती आणि खरे सुख तोच व्यक्ती भोगत असतो जो निर्मळ मनाचे जीवन जगत असतो. जो व्यक्ती जेवढा विकारमुक्त राहतो तेवढाच तो दुःखमुक्तसुद्धा असतो, तेवढाच तो खऱ्या अर्थाने धार्मिक होत असतो. निर्मळ मनाचे आचरणच धम्म आहे आणि धार्मिकतेचा हाच खरा अर्थ आहे. निर्मळ मनाचे आचरण हे जगणे, या आचरणानुसार जगणे हाच धार्मिकतेचा खरा अर्थ आहे. परंतु मनुष्य खऱ्या अर्थाने तो ज्या प्रकारे जगायला पाहिजे त्या प्रकारे जगत नाही, तो हेवा दावा करत असतो. म्हणून बुद्ध म्हणतात, जीवन संघर्षात कोणाचाही हेवा किंवा द्वेष कधीच जे करीत नाही, जे लोक या जीवन संघर्ष आहे आणि या संघर्षामध्ये कोणाचाही हेवा किंवा द्वेष जे लोक करीत नसतील आणि या जगात जे स्वार्थाचे नव्हे तर परमार्थाचे जीवन जगत असतील तरच त्यांना आनंद, शांती आणि समाधान ही खात्रीने त्याच्या मनामध्ये वास करतील, अन्यथा मिळू शकत नाही. म्हणून जो संपत्तीला चिकटून राहतो त्याने तिचे विष स्वतःच्या मनात पेरून घेण्यापेक्षा तिचा त्याग करणे अधिक श्रेयस्कर आहे, चांगले आहे, कल्याणकारी आहे. म्हणून ज्या गोष्टी आपल्याला दुःखाला बांधतात, ज्या गोष्टीमुळे आपल्या अकुशल कर्माचा संचय होतो, या भौतिक संपत्तीमुळे, भौतिक गोष्टींमुळे आपण जास्तीत जास्त दुःखी होत असतो. म्हणून या दुःखाला दूर करण्यासाठी या भौतिक संपत्तीला चिकटून राहता कामा नये, तिचे विष आपल्या मनामध्ये पेरून घेता कामा नये. म्हणून आपण जीवन संघर्षामध्ये कोणाचाही हेवा दावा करू नये. तेव्हा स्वार्थाचे जीवन जगण्यापेक्षा परमार्थाचे जीवन जगणे आवश्यक आहे. परमार्थ आहे चार. या धम्मक्षेत्रामध्ये परमार्थ चार येतात. चित्त, चैतसिक, रूप आणि निर्वाण हे चार परमार्थ आहे. या परमार्थानुसारच आपण चित्ताला शुद्ध करण्यासाठी आपल्या मनामध्ये उत्पन्न होणारे विचार जे चैतसिक धर्म आहे त्याला जाणून बाहेर काढण्यासाठी आणि पुन्हा उत्पन्न होणार नाही यासाठी आपण सजग राहिलं पाहिजे. म्हणून रूप पाहिल्यामुळे हे सर्व संग्रह होते, सर्व संस्कार बनतात. तर हे चित्त, चैतसिक, रूप आणि शेवटी या रूपाचा नाश केला आणि त्याची भावना केली, यानुसार संग्रह केला नाही, निश्चितच आपलं चित्त निर्वळ, निर्मळ आणि निर्विकार होणार. तेव्हा आपल्याला निर्वाण हे चौथं सुख आहे, हे परमार्थ आहे. चार परमार्थामधलं चित्त, चैतसिक, रूप आणि निर्वाण हे चार परमार्थ आहे. यामधला हे चौथा परमार्थ निर्वाण. आणि याचसाठी आपलं जीवन आहे, याचसाठी आपला जन्म झालेला आहे की सर्वात श्रेष्ठ सुख हे निर्वाण आहे. हे प्राप्त करण्यासाठी आपला या जगात आपण आलेलो आहोत. तर निर्वाण सुखासाठी आपण झटले पाहिजे आणि मुक्तीचा मार्ग हा जीवन जगण्याची कला शिकता आलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण थोडक्यामध्ये जीवन जगण्याची कला काय आहे, थोडक्यात धम्म काय आहे हे जाणून घेण्याचे प्रयत्न केलेले आहे. आज जे आपण धम्म श्रवण केलेलं आहे हे पुण्यकर्म चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना पोहोचो. मी जे धम्मदेशना करून पुण्य अर्जित केलेलं आहे हे पुण्यसुद्धा मी चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना अनुमोदन करतो. या पुण्यकर्माच्या बलाने चारही दिशेतील देवतांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू. यानंतर या पुण्यकर्मातला काही वाटा आपल्या मातापित्यांना, गुरुजनांना, आचार्यांना, उपाध्यायांना, ज्ञातिगणांना, बीमार, अशांत, व्याकुल असणाऱ्या लोकांना हे पुण्यकर्म अनुमोदन करतो, त्यांच्यापर्यंत पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांच्यावर येणाऱ्या साऱ्या आपत्ती, विपत्ती, दुःख, भयरोग नष्ट हो. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये अभिवृद्धी हो. ते बुद्ध शासनामध्ये राहत हो. त्यांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू.